वजन कमी करणं ही एक सवय आहे, उपासमार नाही. आपले ध्येय फक्त सडपातळ दिसण्याचं नसावं, तर आपले शरीर, मन आणि आत्मा यांचं आरोग्य सुधारण्याचं असावं. आज मी तुम्हाला असा एक डाएट प्लॅन सांगणार आहे जो तुम्हाला वजन कमी करत असताना ऊर्जा, तंदुरुस्ती आणि दीर्घकालीन टिकणारं असं आरोग्य देईल. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण याचा प्रत्येक टप्पा आपल्या वजन कमी करण्याच्या प्रवासामध्ये खास आहे. नमस्कार, मी डॉक्टर हेमा. आपलं या व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर आपल्यातीलच एका प्रेक्षकांच्या रिक्वेस्ट मुळे आपला आजचा हा डाएट प्लॅनचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर या डाएट प्लॅनचा फायदा आपल्या सगळ्यांनाच होणार आहे आणि या डाएट प्लॅनमध्ये आपल्याला साधारणतः एक 1200 ते 1500 कॅलरी पर्यंतचं एक डाएट मी सांगितलेलं आहे. आणि हे डाएट प्रमाणे जर तुम्ही गोष्टी फॉलो केल्या तर आपलं महिन्याला 2 ते 3 किलो वजन कमी होणार आहे. तर चला सुरुवात करूयात. तर सकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान आपल्याला एक डिटॉक्स ड्रिंक घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला 1 ग्लास कोमट पाणी, त्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस, त्याच्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद किंवा आल्याचा रस, म्हणजे दोन्हीपैकी एक ऑप्शन आपण टाकून हे डिटॉक्स ड्रिंक बनवायचं. आता सकाळी हे घेण्याचं महत्त्व काय आहे, तर ह्या डिटॉक्स ड्रिंकमुळे आपलं लिव्हर डिटॉक्स व्हायला मदत होते, त्याचबरोबर आपलं मेटाबॉलिझम सुधारण्याला मदत होते आणि चरबी कमी करण्यासाठी देखील ते अतिशय उपयुक्त आहे. ह्या डिटॉक्स ड्रिंक बरोबरच आपण 4 ते 5 भिजवलेले बदाम आणि 2 अक्रोड घेणार आहोत. तर यामध्ये चांगल्या प्रकारचे फॅट्स असतात, तर हे आपल्या शरीरामधील चांगले फॅट्स वाढवायला मदत करतात. त्याचबरोबर वजन कमी करताना ते आपल्या मेंदूला ऊर्जा देण्यासाठी देखील अतिशय उपयोगी ठरतात. आता आपण तर वजन कमी करण्यासाठी हा डाएट घेतोय, तर मग चांगले फॅट आपल्यासाठी का बरं गरजेचे आहेत? तर चांगल्या फॅटमुळे आपल्या शरीरामधील जी काही हार्मोन्सची निर्मिती होते, तर त्यासाठी हे चांगले फॅट्स उपयोगी ठरतात. आणि जर हार्मोन्सची निर्मिती व्यवस्थित झाली तर आपलं वेट लॉसचा प्रवास देखील सुकर व्हायला मदत होते. तर आता आपल्याला नाश्त्यामध्ये काय घ्यायचं ते बघूयात. तर आपला नाश्ता सकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान आपण घ्यायचा आहे. तर यामध्ये वेगवेगळ्या पर्यायांचा आपण विचार करणार आहोत. यातला पहिला पर्याय 2 मुगाच्या डाळीचे दिरडे, त्याच्याबरोबर चटणी. आता हे दिरडे बनवताना देखील आपण 1 कप भिजवलेली मुगाची डाळ मिक्सरमध्ये वाटत असताना त्याच्यामध्येच आपण हिरवी मिरची, आलं आणि मीठ टाकून याची एक पातळसर पेस्ट करून तव्यावर टाकून याचे दिरडे बनवून घेऊ शकतो. आणि चटणी करताना खोबरं आणि लाल मिरची आणि मीठ याचा वापर करून चटणी बनवावी. आता मुगाची डाळ सकाळी आपण घेण्यामागचं कारण की हा प्रोटीनचा एक उत्तम सोर्स आहे आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये जर प्रोटीनचा समावेश असेल तर आपली सटायटी म्हणजे तृप्तता ही वाढते आणि त्यामुळे दिवसभरातली जी काही भूक आहे ती कमी होते. आता पुढचा तर पर्याय क्रमांक 2, 1 वाटी पोहे, त्याच्याबरोबर मूठभर शेंगदाणे किंवा पोह्यामध्येच आपण जास्त प्रमाणामध्ये शेंगदाणे टाकून तशा पद्धतीने पोहे बनवून खाऊ शकतो. आता पुढचा पर्याय क्रमांक 3, आपण नाश्त्यामधले वेगवेगळे पर्याय इथे पाहतोय. तर आपण एक ग्लास स्मूदी घेऊ शकतो. आता ही स्मूदी कशी बनवायची आहे, तर ही स्मूदी बनवताना पालक, सफरचंद आणि बदाम दूध एकत्र करून यापासून ही स्मूदी बनवून आपण ती सकाळच्या नाश्त्यामध्ये घेऊ शकतो. आता यानंतर मधला नाश्ता 10 ते 10:30 या वेळेमध्ये, तर यामध्ये आपण एक सफरचंद, पेरू किंवा दुसरं जे आपल्याला सीझनल जे कुठलंही फळ अवेलेबल असेल तर सीझनल फ्रूट खाऊ शकतो आणि त्याचबरोबर एक कप ग्रीन टी यासोबत आपण घेऊ शकतो. तर फळं ही लो कॅलरी असतात आणि त्याचबरोबर आपलं जे काही साखरेविषयीचं क्रेविंग असतं तर ती कमी करण्यासाठी देखील फळं आपल्याला मदत करतात. तर ग्रीन टी हे अँटीऑक्सिडंटनी युक्त आहेत आणि वजन कमी करण्यासाठी स्पेसिफिकली कमरेवरची आणि पोटावरची चरबी कमी करण्यासाठी आपल्याला ग्रीन टीचा अतिशय उपयोग होतो. आता पुढे दुपारचं जेवण. आता दुपारच्या जेवणामध्ये काय घ्यायचंय? आता दुपारच्या जेवणामध्ये आपण काय काय घेऊ शकतो? तर आता यामध्ये देखील आपण वेगवेगळे पर्याय बघणार आहोत. मी जे काही पर्याय सांगणार आहे तर त्या पर्यायांपैकी कुठला तरी एकच पर्याय घ्यायचा आहे, सगळे पर्याय एकत्र करायचे नाहीयेत. तर यातला पर्याय क्रमांक 1, एक वाटी पालक किंवा टोमॅटो सूप, त्याबरोबर एक पोळी किंवा चपाती, जसं तुम्ही काही ठिकाणी पोळी म्हणतात, काही ठिकाणी चपाती म्हणतात, तर एक चपाती किंवा एक पोळी, एक वाटी भाजी आणि सॅलड. आता यामध्ये जे काही आपण टोमॅटो सूप किंवा पालक सूप बनवणार आहोत तर थोडक्यात ते कसं बनवायचं तर तुम्हाला मी एकदा सांगते. पालक सूप बनवताना एक वाटी पालकाची पानं उकळून त्याची पेस्ट बनवावी. लसूण आणि तुपाची फोडणी करून त्यामध्ये ही पेस्ट टाकावी. जिरे पावडर आणि मीठ घालून आपल्याला हवं त्या कन्सिस्टन्सीचं जितकं आवश्यक आहे तेवढं पाणी घालून सूप तयार करून घ्यावं. तर हे झालं पालक सूप. आता पोळी खाताना देखील एक पोळी बनवताना तर साधारणतः ती पोळी कशी असावी, तर एका छोट्या प्लेटच्या आकार एवढी ती पोळी असावी. म्हणजेच जर आपण त्याचा डायमीटर व्यास पाहिला तर तो 6 इंच म्हणजे 15 सेंटीमीटर लांबीचा, आणि जर थिकनेसचा विचार केला तर 2 ते 3 mm इतक्या जाडीची पोळी ती बनवावी. कधी कधी एक पोळी म्हटलं तर आपण वेगवेगळ्या साईजच्या, कमी जास्त साईजच्या पोळ्या बनवू शकतो. भाजी बनवताना देखील कोणतीही भाजी, पालक, मेथी, चाकवत यापैकी आपण भाजी बनवू शकतो. किंवा आपल्याला जर कुठली फळभाजी आवडत असेल तर फक्त कमी तेलाचा वापर करूनच ह्या भाज्या बनवायच्या आहेत. सॅलड बनवताना देखील काकडी, गाजर, टोमॅटो कापून त्यावर लिंबाचा रस आणि मीठ घालून आपण हे सॅलड बनवू शकतो. आता दुसरा पर्याय दुपारच्या जेवणामधला, तर त्यामध्ये आपण अर्धा ते एक वाटी शिजवलेला ब्राऊन राईस, त्याबरोबर एक वाटी मुगाचं किंवा तुरीच्या डाळीचं आंबट गोड वरण आणि आपल्याला आवडतील त्या भाज्या उकडून त्या हलक्या तेलामध्ये परतून घ्याव्यात.
आता ब्राऊन राईस हा फायबरयुक्त असतो, तर त्यामुळे आपलं पचन पण सुधारतं आणि आपल्याला जास्त वेळापर्यंत भूक लागत नाही. त्यामुळे अर्थातच पुढच्या वेळेस जे काही जेवण आहे तर ते घेण्याची इच्छा न झाल्यामुळे वजन कमी करण्यासाठी देखील ब्राऊन राईस आपल्याला अतिशय उपयोगी ठरतो. तर पर्याय क्रमांक 3, 2 चपात्या. त्यामध्ये आपण बनवताना वेगवेगळ्या पालेभाज्या ॲड करू शकतो. उदाहरणार्थ मेथी, कोथिंबीर, पालक. तर या भाज्या पीठ मळतानाच त्याच्यामध्ये ॲड कराव्यात आणि नंतर त्याची पोळी बनवावी. सोबत 1 चमचा लोणचं. आता लोणच्यामध्ये देखील प्रामुख्याने आपण लिंबाचं लोणचं किंवा आवळ्याचं किंवा हळदीचं लोणचं यामध्ये समाविष्ट करू शकतो. लोणच्याचं प्रमाण हे देखील 1 चमच्यापेक्षा जास्त असता कामा नये. सोबत घरगुती पद्धतीने बनवलेलं ताजं ताक घ्यावं. त्यामध्ये आपण सैंधव मीठ आणि जिरेपूड टाकून बनवू शकतो. आता पर्याय क्रमांक 4, यामध्ये आपण खिचडी त्याच्याबरोबर भाज्या. तर आता खिचडी बनवताना देखील आपण त्यामध्ये ब्राऊन राईस आणि डाळ, तर तुम्हाला जी डाळ आवडत असेल ती डाळ टाकून आपण खिचडी बनवू शकतो. सोबत ज्या भाज्या ज्या आपण आधी डिस्कस केल्या त्या पद्धतीने भाज्या उकडून परतून त्या देखील यामध्ये आपण घेऊ शकतो. जर तुम्हाला खिचडीमध्येच भाज्या टाकून आवडत असतील तर आपण खिचडीमध्येच भाज्या टाकून त्या घेऊ शकतो. आता इथे खिचडीचं प्रमाण देखील आपल्याला साधारणतः 1 ते 1.5 वाटी इतकं घ्यायचंय आणि भाज्या टाकणार असू तर मग 1 वाटी भाजी याच्यामध्ये ऍड केली तरी चालणार आहे. भाज्या टाकताना यामध्ये गाजर, मटार, फ्लॉवर, ज्या सीझनल भाज्या आहेत त्या कुठलीही भाजी जी आपल्याला आवडत असेल आवडीप्रमाणे यामध्ये टाकू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की आपण दुपारच्या जेवणामध्ये जे काही पदार्थ बनवणार आहोत तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं की तेल कमी वापरा, जेवण कमी प्रमाणामध्ये खा, सॅलड आणि सूप आपण जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकतो. आता पुढे दुपारनंतर, तर दुपारनंतर 4 वाजता, तर 4 वाजता आपण 1 चमचा मेथीदाणे एक ग्लासभर पाण्यामध्ये रात्रभर भिजवून ते मेथीदाणे याच पाण्यासह चावून चावून खावेत. आपण मेथीदाण्याचं महत्त्व आपण याच्या मागच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलेलं आहे की आपलं वजन कमी करण्यासाठी जे काही 5 पदार्थ मी सांगितलेत तर त्याच्यामध्ये देखील मी तुम्हाला याचं महत्त्व जास्त प्रमाणात वर्णन केले, तर आपण तिथे जाऊन देखील त्या पदार्थांचा व्हिडिओ पाहू शकता आणि मेथीदाण्याचं महत्त्व जाणून घेऊ शकता. आता मेथीदाण्याबरोबर आपण हर्बल टी किंवा आल्याचा चहा, इथे आल्याचा चहा म्हणजे अर्धा चमचा आल्याचा किस आणि 200 ml पाणी हे उकळून नंतर गाळून त्या पद्धतीने इथे आल्याचा चहाचं सेवन मेथीदाण्यासोबत घेऊ शकतो. तर यामुळे देखील आपली बॉडी डिटॉक्सिफाय व्हायला मदत होते, आपलं पचन सुधारतं. आता वेळ आहे संध्याकाळच्या नाश्त्याची. तर संध्याकाळचा नाश्ता साधारणतः 5 ते 5:30 दरम्यान करावा. तर आता या वेळेला आपण काय घेऊ शकतो, तर तव्यावरती थोडंसं तूप टाकून थोडेसे मखाणे भाजून किंवा थोडेसे चणे भाजून घेऊ शकतो. तर मग मखाणे का बरं घ्यायचे, तर मखाण्यामध्ये कॅलरीज कमी आहेत, प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे, फायबरचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे आपली भूक कमी होते, तसेच चण्यामध्ये देखील प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे, आपलं पचन सुधारण्यासाठी ते आपल्याला उपयुक्त आहे आणि एनर्जी लेवल वाढवण्यासाठी देखील आपल्याला त्याची मदत होते. तर दोन्हीपैकी काहीतरी एक घ्यायचंय, दोन्ही पण नाही. एकतर आपण मखाणे घेऊ शकतो किंवा आपण फुटाणे घेऊ शकतो. आता पुढचं, आता रात्रीचं जेवण. रात्रीचं जेवण शक्यतो 7 वाजेपर्यंतच करावं, शक्य नसेल 8 पर्यंत घ्यायचा प्रयत्न करावा. आता रात्रीच्या जेवणातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ते आपल्याला अतिशय हलकं घ्यायचंय, झोपण्याआधी 3 तास घ्यायचंय. तर आता आपण यामध्ये देखील वेगवेगळे पर्याय बघणार आहोत. आता पर्याय क्रमांक 1 पाहूयात की यामध्ये आपण मूगडाळ सूप, त्याबरोबर एक चपाती किंवा एक छोटीशी पोळीच्या आकाराचीच तितक्याच थिकनेसची ज्वारीची भाकरी घेऊ शकतो. आता मुगाच्या डाळीचं सूप बनवताना किंवा भाज्यांचं सूप बनवताना कुकरमध्ये शिट्टी घेऊन शिजवून त्यामध्ये आपण मीठ, आवडीनुसार तिखट आणि लसूण याची फोडणी करून टाकू शकतो आणि सूप म्हणून रात्रीच्या जेवणामध्ये ते घेऊ शकतो. आता पर्याय क्रमांक 2, तर खिचडी आणि लोणचं. तर खिचडी देखील इथे आपण ब्राऊन राईस आणि आपल्याला मुगाची डाळ किंवा तुम्हाला तुरीची डाळ आवडत असेल तर त्यापैकी कुठल्याही डाळीचं कॉम्बिनेशन करून आपण खिचडी बनवू शकतो. आणि लोणचं जर दुपारच्या जेवणात घेणार असू तर रात्रीच्या जेवणात ते घ्यायचं नाहीये, तर दिवसभरामध्ये फक्त आपण 1 चमचा लोणचं इतकंच घ्यायचंय. खिचडीचं प्रमाण देखील 1 वाटी इतकेच खिचडी आपण इथे घेणार आहोत. खिचडी बनवताना देखील आपण त्यामध्ये भाज्या आवडीनुसार गाजर, मटार भाज्या ऍड करू शकतो. आता पुढचा पर्याय, तर पर्याय क्रमांक 3 आहे की आपण रात्री फक्त एक मोठी प्लेट सॅलड खाऊ शकतो. तर आपण यामध्ये एक मोठा प्लेट सॅलडची घेऊ शकतो. यात सॅलड बनवताना गाजर, काकडी, मुळा, टोमॅटो याचे काप करून यावरती लिंबाचा रस, काळं मीठ किंवा आवडीनुसार चाट मसाला, हवं तर ऑलिव्ह ऑइलचे 1 ते 2 थेंब टाकून हे सॅलड खाऊ शकतो. तर हे झाले रात्रीचे जेवणाचा पर्याय. आता ह्या प्रत्येक सुरुवातीलाही मी सांगितलंय की यातले आपल्याला फक्त एकच पर्याय निवडायचे, तीनही पर्याय एकत्र करायचे नाही. आपल्याला डाएट प्लॅन करणं सोपं जावं म्हणून मी इथे आपल्याला प्रत्येक ठिकाणी एक 2 ते 3 पर्याय दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही यातला कुठलाही पर्याय निवडून आपला डाएट इथे प्लॅन करू शकता. आता सगळ्यात शेवटी रात्री झोपण्याआधी 9:30 वाजता, तर रात्री झोपण्यापूर्वी 1 ग्लास कोमट दूध, त्याच्यामध्ये आपण जायफळ किंवा थोडीशी हळद घालून हे दूध घ्यावं. तर त्यामुळे आपली झोपही शांत लागते. दुसरं म्हणजे चयापचय सुधारण्यासाठी याची मदत होते आणि आपल्या शरीराची शुद्धी होण्यासाठी देखील हे अतिशय उपयुक्त ठरतं. तर या पद्धतीने आपण आपला डाएट प्लॅन सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत बनवू शकतो आणि नक्कीच तुम्ही हा डाएट प्लॅन करून आपलं वजन महिन्याला 2 ते 3 किलोपर्यंत कमी करू शकता. आता या सगळ्या डाएट प्लॅन बरोबर आपल्याला योग आणि व्यायाम ही अतिशय महत्त्वाचा आहे. तर आपण यासाठी दररोज 12 सूर्यनमस्कार करू शकतो. तर एक सूर्यनमस्कार केल्याने देखील आपली 13 ते 14 कॅलरी बर्न होतात. जर आपण दिवसातून 10 जरी सूर्यनमस्कार केले तरी जवळपास आपल्या 130 कॅलरी बर्न व्हायला मदत होते. साधारणतः आपण दररोज 12 वेळा सूर्यनमस्कार करावेत. तर त्याचबरोबर आपण कपालभाती, अनुलोम विलोम हे प्राणायामाचे प्रकार करू शकतो. योगासनामध्ये देखील नौकासन, त्रिकोणासन, पवनमुक्तासन या प्रकारची वेगवेगळी आसनं देखील आपण सोबत करू शकतो. आता डाएट प्लॅन फॉलो करताना काही महत्त्वाच्या थोड्याशा टिप्स पण लक्षात घ्यायच्यात. तर दिवसभरामधून 8 ते 10 ग्लास पाणी पिणं गरजेचं आहे. साखरयुक्त आणि पॅकबंद पदार्थ टाळायचे आहेत, कारण त्याच्यामध्ये कॅलरीचं प्रमाण खूप जास्त आहे. सगळ्यात महत्त्वाचं की दररोज वेळेवर झोपणं, शक्यतो रात्री 10 वाजता झोपण्याचा प्रयत्न करा. मी आपल्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी ध्यान करा हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपण नक्की रात्री झोपण्यापूर्वी हा व्हिडिओ ऐका, तर त्यामुळे आपल्याला मानसिक शांतता मिळण्यासाठी मदत होईल आणि आपली मानसिक शांतता ही आपल्या आरोग्याच्या प्रवासामध्ये अतिशय महत्त्वाची आहे. तर लक्षात ठेवा, वजन कमी करणं ही एक जीवनशैली आहे, डाएट नाही. छोट्या छोट्या सवयी स्वीकारा आणि मोठे मोठे बदल अनुभवा. वजन कमी करण्यासाठी आपलं ध्येय निश्चित करा की नेमकं आपल्याला वजन किती किलो कमी करायचंय आणि दररोज एक एक पाऊल या ध्येयाच्या दिशेने चालत चालत पुढे जा. लक्षात ठेवा, वजन कमी करणं ही एक दीर्घकालीन प्रक्रिया आहे आणि त्यासाठी आपला संयम आणि सातत्य अतिशय महत्त्वाचं आहे. तर हा डाएट प्लॅन जर आपल्याला आवडला असेल तर आपण नक्कीच हा डाएट प्लॅन आपल्या आयुष्यामध्ये समाविष्ट करा. तर तुम्ही नक्कीच आपलं वजन कमी करण्यासाठी या पद्धतीने डाएट प्लॅन तुमचा डिझाईन करा आणि तुमचा वजन कमी करण्याचा प्रवास माझ्यासोबत कमेंटद्वारे शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत योग करा, डाएट करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.